कमळी मालिकेत सध्या अन्नपूर्णा आजीमुळे कमळी आणि तिच्या मैत्रिणींना कबड्डी खेळण्याची संधी मिळाल्याचा सिक्वेन्स चालू आहे. तर आता येत्या काळात कमळी मालिकेत आणखीन एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कमळी कार्यक्रमानिमित्त घरात सजावट रोषणाई करत असते. इतक्यात ती चिकटपट्टी मागते. यावेळी तिचं लक्ष नसतं. तिचा आवाज ऐकून लगेचच चिकटपट्टी ऋषी घेऊन येतो. कमळीचा तोल जाऊन ती पडणार असते. इतक्यात ऋषी तिला सावरतो. तर आता ऋषी आणि कमळीला एकत्र पाहिल्यावर नयनतारा आधीच भडकलेली असते. त्यात अनिकासुद्धा ऋषीच्या आईचे कमळीविरोधात कान भरते. नयनताराला समोर पाहताच दोघंही जागच्या जागी स्तब्ध उभे राहतात. तर दुसरीकडे नयनताराच्या मनात ऋषी आणि कमळीच्या नात्याबद्दल शंका निर्माण होते. खरं तर असं दोघांच्या मनात काहीच नसतं. तर आता ऋषी आणि कमळीला एकत्र पाहिल्यावर नयनतारा काय निर्णय घेणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा विशेष भाग अकरा सप्टेंबर रात्री नऊ वाजता प्रसारित केला जाणार आहे. तर कमळी मालिकेत येणारा हा ट्विस्ट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.